नमस्कार मित्रांनो, MY SARKARI YOJNA या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या समूह कर्ज व्याज परतावा योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. ही योजना ओबीसी समाजासाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती, लाभ, अनुदान, आवश्यक कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया आणि नियम व अटी जाणून घेऊया. आणि हो, मी तुम्हाला काही खास टिप्सही देणार आहे, ज्यामुळे तुम्हाला ही योजना समजायला आणि तिचा लाभ घ्यायला खूप मदत होईल. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, समूह कर्ज व्याज परतावा योजना विशेषतः इतर मागासवर्गीय ओबीसी समाजातील शेतकऱ्यांचे गट, व्यावसायिक आणि स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी आहे, ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी आर्थिक मदतीची गरज असते. या योजनेत जर तुम्ही गटाच्या माध्यमातून कर्ज घेतले तर त्यावर लागणाऱ्या व्याजाचा काही भाग सरकार परत करते, ज्यामुळे तुमच्यावरील आर्थिक भार कमी होतो. ही योजना राष्ट्रीय मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळ NBCFDCच्या सहकार्याने चालवली जाते आणि यामुळे मागासवर्गीय समाजातील लोकांना व्यवसाय, शेती किंवा इतर उत्पन्न मिळवून देणाऱ्या कामांसाठी प्रोत्साहन मिळते. मित्रांनो, या योजनेचे अनेक फायदे आहेत. मी तुम्हाला त्यापैकी काही मुख्य फायदे सांगते. 1. जर तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून कर्ज घेतले तर त्यावर लागणाऱ्या व्याजाचा काही भाग सरकार परत करते, ज्यामुळे तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळते. 2. ही योजना तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा आधीपासून सुरू असलेला व्यवसाय वाढवण्यासाठी आर्थिक मदत देते. 3. विशेषतः महिला बचत गट या योजनेचा लाभ घेऊ शकतात, ज्यामुळे महिला आत्मनिर्भर बनू शकतात. 4. शेती, पशुपालन, कुक्कुटपालन, मत्स्यपालन यांसारख्या व्यवसायांसाठीही या योजनेचा लाभ घेता येतो. मित्रांनो, या योजनेत तुम्हाला थेट अनुदान मिळत नाही, तर कर्जावरील व्याजाचा परतावा मिळतो. याचा अर्थ असा की तुम्ही बँक किंवा महामंडळाकडून जे कर्ज घेता त्यावर लागणारे काही व्याज सरकारकडून परत केले जाते. यामुळे तुम्हाला कर्जाची परतफेड करणे सोपे होते. कसे? चला आता ते पाहूया. स्वयंसहायता गटांना इंडियन रुपी 25 लाखांपर्यंत कर्ज मिळू शकते. यामध्ये योजनेचा वाटा 85% असतो आणि उर्वरित 15% बँक किंवा लाभार्थ्याचा असतो. कर्जावरील व्याजदर साधारणपणे 4% प्रतिवर्ष असतो आणि याचा काही भाग सरकार अनुदानाच्या स्वरूपात परत करते. मुलींसाठी व्याजदर 3.5% पर्यंत कमी आहे. जर तुमचा गट महिलांचा असेल तर तुम्हाला विशेष सवलती मिळू शकतात, जसे की कमी व्याजदर आणि अधिक कर्जमर्यादा. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावी लागतील, त्यांची माहिती पहा.
1. सर्व गट सदस्यांचे आधार कार्ड. 2. इतर मागासवर्गीय OBC असल्याचा दाखला. 3. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 3 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला. 4. गटाचे नोंदणी प्रमाणपत्र. 5. गटाच्या बँक खात्याचे पासबुक किंवा रद्द केलेला चेक. 6. तुम्ही कोणता व्यवसाय किंवा प्रकल्प करणार आहात याचा तपशील, उदा. शेती, पशुपालन, छोटा व्यवसाय. 7. महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा पुरावा. 8. गटातील सर्व सदस्यांचे पासपोर्ट आकाराचे फोटो. 9. गटातील सर्व सदस्यांची माहिती आणि त्यांच्या सह्या. आता पाहूया की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. मित्रांनो, ही प्रक्रिया ऑफलाईन आहे आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या कार्यालयात किंवा जवळच्या बँकेत अर्ज सादर करावा लागेल. अर्ज करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते आता पाहूया. तुमचा बचत गट नोंदणीकृत असावा. जर नसेल तर आधी तुमच्या तालुका किंवा जिल्हा कार्यालयात गटाची नोंदणी करा. त्यानंतर MSOBCFDCच्या जिल्हा कार्यालयातून किंवा त्यांच्या वेबसाईटवरून अर्ज मिळवा. योजनेच्या अधिकृत वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही NBCFDCच्या वेबसाईटवरही संपूर्ण माहिती पाहू शकता. फॉर्म घेतल्यानंतर त्यात गटाची माहिती, प्रकल्पाचा तपशील आणि कर्जाची रक्कम नमूद करा. संपूर्ण माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे सोबत जोडा. त्यानंतर हा अर्ज तुमच्या जिल्हा MSOBCFDC कार्यालयात किंवा ज्या बँकेसोबत महामंडळाचा करार आहे तिथे जमा करा. यानंतर तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची तपासणी केली जाईल. त्यानंतर कर्ज आणि व्याज परताव्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. मंजुरी मिळाल्यानंतर कर्जाची रक्कम तुमच्या गटाच्या बँक खात्यात जमा केली जाईल आणि व्याज परताव्याची प्रक्रिया ठरलेल्या वेळेनुसार चालेल. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि नियमही आहेत, ते पहा. गटातील किमान 60% सदस्य इतर मागासवर्गीय OBC समाजातील असावेत. उरलेले सदस्य इतर दुर्बळ घटकांतील असू शकतात, SC, ST, अल्पसंख्याक, अपंग. गटाचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 3 लाखांपेक्षा कमी असावे. गटाचे सदस्य 18 ते 50 वयोगटातील असावेत. गटाची नोंदणी आणि बँक खाते असणे अनिवार्य आहे. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी MSOBCFDCच्या आर्थिक सहाय्यातून असा नामफलक लावणे अनिवार्य आहे. या योजनेचा लाभ एका गटाला फक्त एकदाच मिळू शकतो. मित्रांनो, ही योजना NBCFDCच्या ग्रुप लोन स्कीम अंतर्गत चालवली जाते आणि महाराष्ट्रातील 35 जिल्ह्यांमध्ये MSOBCFDCची कार्यालये आहेत, जिथे तुम्ही थेट संपर्क साधू शकता. 2023 ते 24 मध्ये या योजनेअंतर्गत अनेक गटांना कर्ज आणि व्याज परतावा मिळाला आहे, पण मर्यादित बजेटमुळे अर्ज लवकर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ समूह कर्ज व्याज परतावा योजना ही मागासवर्गीय बचत गटांसाठी एक उत्तम संधी आहे. या योजनेचा योग्य वापर करून तुम्ही तुमचा व्यवसाय किंवा शेती पुढे नेऊ शकता आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनू शकता. मित्रांनो, अनुदान आणि व्याज परताव्याच्या रकमेत बदल होऊ शकतो, त्यामुळे तुमच्या जिल्हा इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ कार्यालयातून नवीनतम माहितीची खात्री नक्की करा. तसेच अर्ज करताना कोणत्याही बाहेरील एजंटवर अवलंबून राहू नका. थेट जिल्हा कार्यालय किंवा बँकेशी संपर्क साधा.
मित्रांनो, वरील माहितीशी संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या शेतकरी मित्रांना आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ मिळू शकेल. आजच्यासाठी इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.